नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
कोविड एकोणीसच्या महामारीत आर्थिक अडचणीत आलेला शालेय वाहन चालक मालकाचे बेमुदत आमरण उपोषण. माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी यांनी दिनांक बावीस दोन हजार वीस ते नऊ अकरा दोन हजार वीस रोजी निवेदन दिले असता मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार वीस रोजी निवेदन दिले असता परंतु या निवेदनात आतापर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे राणा एकता स्कूल वाहक संघटनामार्फत शिवाजी महाराज पुतळ्याजवळ दिनांक सात बारा दोन हजार वीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. यावेळी संतोष केवल सिंग ठाकूर, श्रावण श्रीपत कदम, मिर्झा जफर खान आदी उपोषणार्थी बसले आहेत.
हा कोविड नाईन्टीन जेव्हापासनं दोन हजार वीस बारा दोन हजार वीसपासनं मार्च आमच्या जे गाड्या आहेत स्कूल बस त्या बंद आहेत. आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला निवेदन दिलेलं आहे की आमच्या ह्या गाड्या साडेतीनशे गाड्या आहेत, ह्या शाळेच्या गाड्या पूर्णतः बंद आहेत. शाळा बंद असल्यामुळं आमच्या गाड्या पण बंद आहेत. आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं की बाबा कोविडला आमच्या गाड्या लावा, जर मुलं लागले कोविडला तर आमचे मुलं तुम्ही लावा, तरी आमचा निवेदनाचा काही याच्यावर निर्णय घेतलेला नाही आहे. आता दहा महिने झाले, आता आमची उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्या जो होतं तेव्हा आम्ही दु दुसऱ्याला दिलं, पण आम्ही कोविडमध्ये तीन महिने आम्ही राणा एकता स्कूल वाहक संघटनेतर्फे आम्ही रोज तीनशे लोकांचं जेवण वाटप केलं आम्ही, हे पूर्ण परभणी साक्षीला आहे. पण आता आमच्याकडं नाही आहे, आमच्याकडं नसल्यामुळं आम्ही आज तुमच्याकडं मागणी केलेली आहे, पण त्या मागणीचा त्या निवेदनाचा तुम्ही काही विचार नाही केलेला आहे. आता आम्ही एक चार जण आम्ही फक्त कोविडमुळं आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. याच्यावर जर काही जर गव्हर्मेंटनं काही ॲक्शन घेतली नाही तर याच्यानंतर आम्ही मुलाबाळासहित आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.